श्री साईबाबा पालखी सोहळा समिती पुणेच्या अध्यक्षपदी सांगलीच्या रमेश भोसले यांची निवड, तर कार्याध्यक्षपदी किरण कदम यांची निवड. पुणे येथील श्री साईबाबा पालखी सोहळा समितीच्या अध्यक्षपदी रमेश मारुती भोसले यांची तर कार्याध्यक्षपदी किरण अरुण कदम यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. श्री साईबाबा पालखी भवन, फडके हौद, पुणे येथे झालेल्या विश्वस्तांच्या बैठकीमध्ये ही निवड करण्यात आली असून श्री साईबाबा पालखी सोहळा समिती यांच्या वतीने दरवर्षी पुणे शहरातून हजारो भाविक गुरुपौर्णिमेनिमित्त पुणे ते शिर्डी हा पायी पायी पालखी सोहळा करत असतात. माजी अध्यक्ष गुरुप्रसाद दगडू पगडे यांचा कार्यकाल पूर्ण झाल्याने नव्याने विश्वस्तांची पुढील तीन वर्षासाठी निवड करण्यात आली. पालखी सोहळ्यात दिंडी क्रमांक एकचे दिंडी प्रमुख संजय पवळे यांची विश्वस्तपदी प्रथमच निवड करण्यात आली आहे. यामध्ये अध्यक्षपदी रमेश मारुती भोसले, कार्याध्यक्षपदी किरण अरुण कदम, सचिवपदी मंदार प्रभाकर शहाणे, खजिनदारपदी महावीर पद्माकर क्षीरसागर व विश्वस्तपदी गुरुप्रसाद दगडू पगडे, विजय दत्तात्रय मेथे, गोकुळ दगडोबा राहुरकर, देविदास किसनराव फडतरे, संजय नरहर खरोटे, अरुण अरुणराव वीर, संजय पवळे यांची निवड करण्यात आली आहे. सदर निवडीबद्दल सर्वत्र अभिनंदन होत आहे.